मित्र हो, प्रत्येक दारुड्याची दारू पिण्याची सुरुवात ही वाईन किंवा बियरपासून सुरू होते. पुढं ऑफिसर चॉईस अर्थात ओसीच्या मार्गे ती देसीपर्यंत कधी येऊन पोचते हे त्याचे त्यालाच लक्षात येत नाही. आणि वैद्यकीय शास्त्र असं सांगतं की अधूनमधून कधी कधी ऑकेशनली दारू पिणारे किंवा सणावाराला किंवा जयंतीला दारू पिणारे, पार्टीला दारू पिणारे यांच्यापैकी 20 ते 25% लोक पक्के दारुडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे वेळीच सावध व्हा. तुमचं, तुमच्या कुटुंबाचं मानसिक, आर्थिक, शारीरिक, कौटुंबिक, व्यावसायिक स्वास्थ्य टिकून ठेवायचं असेल तर दारूपासून दूर राहा. दारूला नाही म्हणा. दारू सोडण्याची योग्य वेळ ती म्हणजे पहिला घोट घेण्याच्या अगोदर, हे ठाम लक्षात ठेवा. दारू बंद केल्यानंतर कोणाचाही जीव जाणार नाही, उलट तो वाचणार आहे. फक्त त्याचाच नाही तर त्याच्या आजूबाजूच्या जवळपास 40 लोकांचा जीव वाचणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त दारुड्या मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.